कोकणवासियांच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा सण असलेल्या शिमगोत्सवास मराठी महिन्यातील फाल्गुन शुद्ध पंचमी या दिवसापासून प्रारंभ होतो. यंदा 4 मार्च रोजी पहिली होळी विधिवत पूजा अर्चा करून कोकणातील प्रत्येक गावात होलिका लावण्यास सुरुवात झाली असून कोकणातील देवी देवतांच्या पालखी सोहळ्यास देखील प्रारंभ झाला आहे. रायगड जिल्ह्याला जोडून असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील देवी देवतांच्या पालख्या रायगड जिल्ह्यातील Shrivardhan तालुक्यात दाखल होत असल्याचं दिसत आहे. Shrivardhan तालुक्यात देवी देवतांच्या पालख्यांचं मोठ्या आनंदात स्वागत केलं जात आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगडमधील जाखमाता भैरी ज्योती देवीची पालखी श्रीवर्धनमधील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या हरिहरेश्वर देवस्थानाला भेट देण्यासाठी आली होती. यावेळी पालखीचं खूप मोठ्या आनंदात स्वागत करण्यात.